यावर्षी आमची चॅलेंज लागलेली की कसारा घाटात सर्वात आधी कोण जातो, चढतो, म्हणजे घाटात आम्ही सोबतच चढलो, म्हणजे कोणाला
सोबतच चढलो आपण.
त्याचा मुलगा 15 वर्षापूर्वी तो आज वारीला आला आपल्या इथे हर्ष म्हणून.
आपण शिर्डीत पोहोचलोय. हो बघा, अक्षरशः रडायला आलं. जेव्हा बाबांना समोर बघितलं ना, अक्षरशः मला रडायला आलं. ते आता मी सर्व भाव साहेब बंधूंनी झालेले 8 दिवस पायी आलेलो शिर्डीला, ते 8च्या 8 दिवस जेव्हा समोर आले, अक्षरशः रडायला आलं मला. तर नमस्कार मंडळी, ओम साईराम. तर मी साहिल नित्रे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजच्या दिवस आपल्याला खूप खास असणार आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण आज आपण जेवढे दिवस चालतोय बाबांच्या दर्शनासाठी, तो आज दिवस फायनली आला आहे. आज आपण शिर्डीमध्ये एंटर करू, बाबांचं दर्शन घेणार आहोत. खूप म्हणजे खूप भारी फिलिंग आहे. खरं तर रात्रभर झोपच लागली नाही. रात्री आपण जवळपास 10:30च्या आसपास झोपलो होतो आणि सकाळी 2:30 वाजता लगेच जाग आली. त्यात थंडी एवढी बाहेर मारण्याची पडली ना, तोंडातून वाफर बाहेर निघतायत आणि हात वगैरे पूर्ण अंग पूर्ण सुन्न पडलं आहे. भयंकर थंडी आहे. आणि आता वाजले जवळपास 6:30. तिथे बघा अजून पुढं अंधार आहे आणि आपले सर्व इथे मंदिर इथे. शिवादा काय बोलतो, कसं वाटतं आज बाबांचं दर्शन होणार आपलं आज?
काही क्षण बाकी आहे आपल्या बाबाचं दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता साई आपले पामले, पण काय नाही, बाबा घेऊन जात आहेत त्याला. बघू शकता की दोघं जण निवडून येत आहेत. आम्ही दोघं लहान पोरगा आहे ना, पहिल्यांदा आलाय. It's okay.
साईला तुला कसं वाटतं इथं दर्शन होणार बाबांचं?
खूप छान वाटतंय मला. एवढ्या दिवसाची मेहनत आम्ही वर्षभर वाट हा मेहनत नाही म्हणजे एक आम्ही चालतो साई बंधू.
मेहनत नाही बोलू शकत आता.
आता ह्याला मध्ये ताप भरला होता तरी पण हा कंटिन्यू चालला, थांबला नाही, गाडीत नाही बसला.
चालत हा
आणि कसं आम्ही या क्षणाची वर्षभर वाट पाहत असतो. आम्हाला साई बंधू भेटतात वर्षभराने, आमच्या त्या आठवणी आहेत त्या आम्ही जगत असतो.
आणि एक जन्नत असते 8 दिवसाची जन्नत, 8 दिवसाची
आणि साई वारी एक खूप अनुभवासारखी आहे, सगळ्यांनी घेतली पाहिजे ती.
डिफरंट वर्ल्ड आहे.
तुला कसं वाटतं शिवमदा?
जन्नत वाटते.
खूप भारी. साईवारीमध्ये आहेत ना, रक्ताच्या नात्यापेक्षा आहेत ना, इथे जोडलेली नाती जास्त दिवस टिकतात आणि अडचणीला शुभकार्यात अडचणीला साथ देतात, न बोलवता येतात.
एकमेकांचा साथ देतात.
आणि इथे तुझ्या माणूस ओळखीचा असो नसो, तुला साईराम बोलून तुझं दमला असेल ना, तुला साईराम बोलून पुढे घेऊन जाणार.
बाबांचे नाव ऐकून त्यांना एनर्जी
हा एनर्जी येते करून. ज्या व्यक्तीला तुला नाव माहित नाही ना, त्याला साईराम बोललं ना तरी त्याच्या अंगात ती शक्ती जनरेट होणार ना, तो चालू जातो.
तुम्ही बघू शकता की वाईमध्ये की रस्ता एवढा सरळ आहे आणि एवढ्या उन्हात पण तुम्ही पाणी नव्हते, पण आम्ही एका सायराम बोला सायराम पाणी, त्याने बॉटलच्या पाण्याने नाव आहे. त्याला पण माहिती आहे की त्याला पण गरज पडेल, तरी त्याने आम्हाला दिला. म्हणजे विचार करू शकता, सायराम बोलला ना तुम्हाला काही असं काय नाही की माझ्या बॉटल एक मीच पिणार असं नाही.
कमी न पडत.
साई बंधू एकमेकांसाठी आहे. पण दमलं तिकडे बसणार की अरे आता पाय दुखतात, पण तुम्ही त्याला मनापासून साईराम बोलला ना, तुला जोश आहे ना, तो परत तुमच्यासोबत चालायला लागणार आणि वारी कंप्लीट. असं एकमेकांचा साथ देऊन आम्ही वारी करतो. काय साई
तसे आमचे एक साई बंधू आहेत सुनील,
तुम्ही बघू शकता, सुनिया बोलता त्याला.
साईराम साईराम.
सुनील गवंडे आहेत. फर्स्ट टाइम माझ्यासोबत, पहिलं वर्ष माझ्यासोबत आणलं तिला.
तुला कसं वाटतंय आज की आज आपण दर्शन घेणार?
पण
पहिलं वर्ष आहे आणि मुळात माझं काहीच फिक्स नव्हतं यायचं. सगळं अचानक आपण अनप्लॅन ट्रिप जसं करतो तसं म्हणू शकता. आणि
म्हणजे आता सकाळचा चहा नाश्ता घ्यायला थांबलोय आणि ते नाश्त्याला पॅटीस आहे. या मंडळी पॅटीस खायला सर्वात हावरा माणूस आपल्यातला, हावरा हावरा माणूस.
खाऊन घ्या सगळे, प्रॅक्टिस आहे प्रॅक्टिस.
चला या पॅटीस खाऊन घ्या.
हा पण माझाच आहे.
तर सायराम मंडळी आता मस्त सकाळच्या वाजल्या 7 आणि मस्त सूर्योदय होतोय आणि आपले सर्व मित्रमंडळी इकडे आहेत.
कसली स्टोरी आहे बघ, 2 दिवसांत मेन्शन करतोयच वेदूला ती.
काय बोलतोय तू?
काय फाडून फाडून टाकतो, भावांची स्टोरी ठेवत नाही.
तर सायराम मंडळी आता आपण हॉटेलावरून निघालोय आणि इथून आपल्याला जवळपास 10 किलोमीटर चालत जायचं आहे. 10 किलोमीटरवर आपले शिर्डीचं साहेबाचं मंदिर आहे, दर्शन घ्यायचं आहे. खरं तर असं वाटतं की रस्ता संपतच नाही, जेवढं जेवढं घाई करतोय ना तेवढा रस्ता वाढतच चाललाय बघा. नुसता रस्ता वाढत चाललाय. त्यात बघा रस्ता दुःख दुःख आहे अजून. आता आतुरता लागले साहेबांना डोळेवरून पाहण्याची, त्यांचं मन म्हणून दर्शन घेण्याची. बघा आज आपल्याला किती वेळ वाट बघायला लागते साहेबांना दर्शन घेण्याची. आपले सर्व भावबंध इथं मागे आहेत. सर्व आज खूप उत्साही आहेत. 5-6 दिवस बघितलं की पूर्ण थकलेले होते, पण आज सर्व आज एक्सायटेड आहेत की साहेबांना दर्शन होणार आहे आपलं आज. तर सायराम मंडळी तर आता आपण डोराळे गावात आलोय आणि इथून शिर्डी अजून 6 किलोमीटर आहे. वाटते अजून आपलं 1 तास तरी जाईल. आणि त्यात आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे, मस्त फ्रेश वगैरे व्हायचं आहे आणि आराम करून आपल्याला दुपारनंतर जायचं आहे साहेबांच्या दर्शनासाठी. बघूया, मला वाटते दर्शनाला होतील खूप लेट होणार आपलं दर्शन घ्यायला. आणि आपल्याला आज राहायचं शिर्डीमध्येच आणि तिथून उद्या सकाळी आपल्याला 11 वाजता निघायचं आहे आपण परतीच्या प्रवासाला मुंबईला. बघूया आता आपण शिर्डीला कधी बसतोय. आणि इथं मस्त मस्त छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
तर साईराम मंडळी, आता आपण डोहाळे गावामध्ये आलो आहे आणि इथे आपण थांबलो आहे गरम पाण्याची आंघोळ करण्यासाठी, कारण आपण आज शिर्डीत बाबांचं दर्शन घेणार आहोत. त्यासाठी आपण थांबलो आहे, गरम पाण्याने आंघोळ करूया. आणि इथून जास्त नाही, आपल्याला 6 किलोमीटर जायचं आहे. बघूया आता दुपारनंतर. शिर्डी 6 किलोमीटर आहे. मग हॉल्ट इथंच आहे, हॉल्ट इथं जवळपासच आहे, 5-2 मिनटावरच इथं. आणि शिर्डी इथं जवळपास 6 किलोमीटर आहे. दुपारचा आपण आता हॉल्टवर थांबला थोडा वेळ, मग तिकडून बाबांचं दर्शन वगैरे घेऊया. चला, ओम साईराम. तर साईराम मंडळी, आता आपण मस्तपैकी काकींच्या इथं मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ वगैरे केली आणि आता आपण निघालोय हॉल्टवर जायला. तिथं जरा आराम वगैरे करूया. तिकडे आपले पाहुणे वगैरे येणार आहे, तिकडे थोडासा प्रोग्राम वगैरे असेल, प्रोग्राम वगैरे बघूया.
ब्रँड चांगली कम्फर्टेबल.
आणि मग दुपारी मस्त आराम करून शिर्डी बाबांचं दर्शन घेऊया. चला, तर मग हॉलपाशी आलो आहे, तर मस्तपैकी जरा कपडे चेंज करून घेऊया. साईराम मंडळी, मस्तपैकी तयार वगैरे झाले आणि थोड्या वेळात प्रोग्रामला सुरुवात होईल. तर आता 1:30-2 वाजेपर्यंत प्रोग्राम चालू असेल, मग 2 नंतर आपल्याला थोडा वेळ आराम वगैरे करून 3 पर्यंत निघायचं आहे शिर्डीला जायला.
यावर्षी आमची चॅलेंज लागलेली की कसारा घाटात सर्वात आधी कोण जातो चढतो, म्हणजे घाटात आम्ही सोबतच चाललो, म्हणजे कोणाच हरला नाही, कोणाच जिंकला नाही, बाबा आम्हाला सोबत घेऊन गेला.
सोबतच चढलो आपण, सोबत चढलो.
ओम
साईराम.
गेल्या वर्षी आपल्या सांगत्या सभेला साईबाबांच्या रूपात प्रकट झालेले वशिष्ठी डेअरी मिल्क प्रोडक्टचे चेअरमन श्री प्रशांत यादव साहेबांचं आगमन झाले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
आमचे मित्र लवेश दासगावकर, 15 वर्षापूर्वीची गोष्ट, त्यांनी मला फोन केला मुंबईवरून की रवी मला मुलगा झाला. म्हणजे बाप होणं किती एक आनंद असतो मुलाच्या त्या मित्रावरती, ते जाणून आलं. त्याला बोललो अरे पालखी आपली शिर्डीत पोचते, शिर्डीत पोचते. तो फोन मी पालखीमध्ये ठेवला ह्याच्यातच. बोले जे काय तुला बाबांना सांगायचं आहे, जी काय बातमी बाबांना सांगायची आहे तू बाबांना सांग. आणि त्यांनी ते फोन ठेवला मी पालखीमध्ये आणि नंतर फोन काढला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा 15 वर्षापूर्वी तो आज वारीला आला आपल्या इथे हर्ष म्हणून. म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. फक्त बाबा आपल्याला जागोजागी आपल्याला अनुभव देणार, आपण फक्त ते ओळखता आले पाहिजे.
तर साईराम मंडळी, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतो तो फक्त तो क्षण आता काही मिनिटांमध्ये येऊन पोचलाय. शिर्डी फक्त इथून 2 किलोमीटर, फक्त आणि फक्त 2 किलोमीटर. फायनली काय बोललो, कसं वाटतंय? फक्त 2 किलोमीटर बाकी.
एकदम मस्त.
बस बस, स्वर्गाचे दार ओपन आहेत, आता स्वर्गात एंटर करायचं आहे बस.
जायचं बाकी.
डोळे भरून बाबांना बघायचं आहे.
संतुष्ट.
तू काय बोलतोय शोंदा?
बाय बाय.
बाहेर आल्यावरती सांगेन, आत्ता फक्त डोळे बंद केले.
तू काय बोलतो?
वारी आहे, वारी आयुष्यातली पहिली साईवारी पूर्ण होते माझ्याकडून, खूप आनंद होतोय. 2 किलोमीटरच बाकी आहे.
चला बघूया आता दर्शनाला आपल्याला किती वेळ लागतोय. पहिल्या आधी खंडोबा मंदिरात जावं लागेल, तर तिकडून शिर्डीमध्ये. तुम्हाला आतमधला काय शूट दाखवू शकत नाही, कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, बाहेर जाय जमा करतात. बघूया आता, चला.
फायनली तो क्षण आला.
आपण शिर्डीत पोहोचलोय. हो बघा, आता मंदिर इथून फक्त जवळपास आतमध्ये जायचं इथून आपल्याला सरळ. हा मस्त की आपण दर्शन घेऊया, मन भरून डोळे भरून त्यांचं दर्शन घेऊया. ज्या दिवशी आपण 8 दिवस वाट बघत होतो तो दिवसच फायनली आलाय, तो क्षणच फायनली आलाय. सारा मंडळी, आता आपण खंडोबाच्या मंदिरात आलोय, फटाफट दर्शन घेऊया इथे. चला. तर सायराम मंडळी, आता आपण इथून आतमध्ये जातो, दर्शनासाठी आतमध्ये जातोय. तर मोबाईल वगैरे सर्व ठेवून देऊया आणि मनसोक्त डोळे भरून दर्शन करून घेऊया. आणि मग तुम्हाला आल्यावर सांगतो आतमध्ये गेला बापान दर्शन करून कसं वाटलं ते. मंडळी, आपण मंदिरापाशी आलोय, तो का मंदिराचा कळस. आता फटाफट जाऊन आतमध्ये दर्शन घेऊया, चला. तर साईराम मंडळी, आपल्या बाबांचं दर्शन झालंय फायनली. खरं तर मला अक्षरशः रडायला आलं जेव्हा बाबांना समोर बघितलं ना, अक्षरशः मला रडायला आलं. ते आता मी सर्व भाव साहेब बंधूंनी घालवले 8 दिवस पायी आलेलो शिर्डीला, ते 8च्या 8 दिवस डोळ्यासमोर आले, अक्षरशः रडायला आलं मला. पण ठीक आहे, आता फायदा दर्शन वगैरे झाले. हे बघा साहेबांची प्रतिमा. आता आपण चाललोय जरा चहा प्यायला, कारण दुपारी आपण थोडं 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 जेवलेलो, आता लागले मरणाची भूक, आता लगेच काहीतरी चहा वगैरे पिऊया. हे बघा रात्रीची शिर्डी. तर जवळपास वाजलेत 6 की 6:30 होत आले. तर बघा आता लगेच जाऊन चहा पिऊया. आणि तर प्रसादी घेतले लाडू.
तर बघूया, जरा चहा पिऊया. तर साईराम मंडळी, सर्व सामान वगैरे ठेवलं बॅगेत वगैरे आणि दर्शन वगैरे झालंय, शॉपिंग वगैरे सर्व झाले.
लावले सगळ्यांना फोटो
तर आपण बोललो जरा जेवण घेऊया. त्यासाठी आपण आलोय श्री साई प्रसादालयामध्ये. तिकडे आपले सर्व साई बंधू आता जेवतील आणि बघूया जेवायला काय, जेवण काय असते पण तो बाबांच्या पत्रावर बघूया आता काय जेवण भेटतं आपल्याला.
नाही, हा माझ्या लास्ट पर्यंत सोबत राहिला साई बंधू आहे.
साई बंधू, पक्का साई बंधू. चला आता बघूया, जेव्हा आतमध्ये जाऊन जेवूया आता. सायराम मंडळी, इथे जेवण आता आलंय, जेवायला सुरुवात वगैरे केली सर्वांनी. आता या, आता जेवून घेऊया कारण भयंकर भूक लागली आता.